नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, हा जो व्हिडिओ हा डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांसाठी खूप असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण डाळिंब पिकवणे खूप मेहनतीचे आणि एक खर्चिक बाब झालेली आहे. कारण डाळिंब पिकावर येणारे वेगवेगळ्या प्रकारचे रोग, त्यानंतर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या आणि त्यातूनच जर एखादा महाभयंकर रोग जर आला तर पूर्ण बजेट हा झिरो होताना शेतकरी बांधवांनी बघितलेला आहे. तर मग त्या डाळिंब पिकासाठी क्रॉप कव्हर हे खूप महत्त्वाचा रोल आहे, कारण ते बऱ्याच रोगांपासून आपल्या पिकाचं हे संरक्षण करत असते आणि त्याचबरोबर आपल्या मालाची क्वालिटी तसेच आपल्या मालाची साईज आणि तेल्यासारखे महाभयंकर रोग क्रॉप कव्हरमुळे आपण काही प्रमाणात हे थांबवू शकतो. तर मग ते असे अत्यंत महत्त्वाचे जे क्रॉप कव्हर आहे त्याचा अर्ज कुठून करायचा आणि कसा करायचा अद्यापपर्यंत बऱ्याच शेतकरी बांधवांना त्याची माहिती नाही, तर तीच माहिती आपण या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण क्रॉप कव्हरचा जो अर्ज आहे आपण तो महाडीबीटी अंतर्गत करू शकतो. जसे की शेतकरी बांधवांना माहितीच आहे की नवीन योजनेनुसार जो आधी अर्ज करेल त्या शेतकरी बांधवाला आधी त्या योजनेचा हा फायदा दिला जाईल. म्हणजेच लवकरात लवकर क्रॉप कव्हरसाठी तुम्ही महाडीबीटीमधून अर्ज करू शकता. पण तो अर्ज करायचा कसा हे बऱ्याच शेतकरी बांधवांना ते माहिती नाही. म्हणजे त्याच्यातून कोणत्या घटकामध्ये ते डाळिंब पिकासाठी क्रॉप कव्हरची निवड करायची हे अद्याप माहिती नसल्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधव त्याच्यापासून अद्याप वंचित आहे. म्हणजे साधारण 4000 साठी जवळपास 2 लाखाचे अनुदान हे शासनामार्फत दिले जाते.
स्क्वेअर मीटर
चला तर मग त्याचा जो अर्ज आहे तो कसा करायचा आहे आपण प्रत्यक्षात डेमो अंतर्गत बघूया. जर माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चला बघूया आपण पुढील माहिती. सर्वप्रथम आपल्या ब्राउझरवर farmer महाडीबीटी टाईप करायचं आहे. त्या टाईप केल्यानंतर या पद्धतीचं पेज येईल. त्यात आपल्याला शेतकरी ID प्रविष्ट करा ठिकाणी शेतकरी ID टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर फलोत्पादन या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपला पूर्ण तपशील त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. त्यात आपल्याला इतर घटक या प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या टॅबमधून हरितगृह, shade net house, plastic mulching, weed mat crop cover हे टॅब निवडायचं आहे. त्यानंतर उपघटकामध्ये आपल्याला डाळिंब पिकासाठी anti hail net cover MS अँगलच्या सांगाड्यासहित हे आपल्याला निवडायचं आहे. ते निवडल्यानंतर अगदी खाली शेवटी यायचं आहे आपल्याला. त्या ठिकाणी आपल्याला क्रॉप कव्हरसाठी जास्तीत जास्त 4000 स्क्वेअर मीटरसाठी अनुदान हे देण्यात आलेले आहे. आपण जर त्या ठिकाणी जास्तीचं स्क्वेअर मीटर टाकलं तर आपल्याला असा मेसेज येईल, प्रस्तावित क्षेत्र 4000 चौरस मीटरपेक्षा अधिक आहे.
त्यानंतर आपण जर दुसऱ्यांदा चुकून जरी आपण त्याच्यात काही माहिती आपण ॲड केली आणि जतन करा ह्या टॅबवर जर आपण क्लिक केलं तर परत तोच मेसेज आपल्याला त्या ठिकाणी येईल, प्रस्तावित क्षेत्र 4000 चौरस मीटरपेक्षा जास्त आहे. तर आपण आपल्याला जास्तीत जास्त 2000 ते 4000 स्क्वेअर मीटरच्या आत आपल्याला ते त्या ठिकाणी टाईप करायचं. आता आपण या ठिकाणी 4000 मीटर हे टाईप केले. टाईप केल्यानंतर जतन करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. जतन करा टॅबवर क्लिक केल्यानंतर आपला अर्ज यशस्वीरित्या सेव्ह झाला असा मेसेज येईल. त्यानंतर आपल्याला अर्ज करा या टॅबवर क्लिक करायचे. अर्ज करा टॅबवर क्लिक केल्यानंतर परत आपल्याला पहा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला तो अर्ज त्या ठिकाणी दिसेल, आपण ज्या ज्या गोष्टीसाठी अर्ज केलेला आहे. त्यानंतर पहा टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला चेकमार्क लावून आपला अर्ज हा पे ॲप्लिकेशन फी या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला 23 रुपयाचं चलन करून आपला अर्ज हा सेव्ह करायचा आहे. अशा पद्धतीने अगदी सहज सोप्या रीतीने आपण आपला अर्ज हा क्रॉप कव्हरसाठी अर्ज हा करू शकतो. धन्यवाद.